राज्यातल्या खाजगी शाळांमध्ये जे विविध प्रकारचे पदं रिक्त आहे अशा पदांच्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी सभागृहामध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शनिवार दिनांक 13 डिसेंबर 2025ला शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भात जो महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता त्या प्रश्नाच्या अनुषंगाने महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक माहितीचं शासन निर्णयाचा जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब्स करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर. राज्यातील खाजगी शाळातील रिक्त पदे मानधन तत्वावर भरणेबाबत श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर, सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील काय? राज्यात पालघर, रत्नागिरी, गडचिरोली व इतर आदिवासी जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता निर्माण झाल्यामुळे शासनाने मानधन तत्वावर शिक्षक भरती करण्यास परवानगी दिलेली असून सन 2012 पासून अनुदानित शाळांमध्ये नियमित शिक्षक भरती झालेली नसल्यामुळे तसेच सन 2017 पासून लागू झालेल्या पवित्र प्रणाली अंतर्गत अद्ययावत रोस्टर तपासणी आवश्यक आहे, परंतु अनुसूचित जमातीच्या क्षेत्रातील जिल्ह्यांसाठी रोस्टर तपासणी बंद असल्याने व मागील 13 वर्षामध्ये शिक्षक मोठ्या प्रमाणात सेवानिवृत्त झाल्याने आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठी शिक्षक वर्गाची मोठी कमतरता निर्माण झाली असल्याचे माहे ऑक्टोबर 2025 मध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे, हे खरे आहे काय? दुसरा प्रश्न होता की असल्यास खाजगी शैक्षणिक संस्थांना मानधन तत्वावर शिक्षक भरतीसाठी परवानगी दिलेली नसल्याने शाळांमधील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी काही खाजगी अनुदानित संस्थांनी आपल्या शाळांमध्ये तात्पुरत्या मानधनावर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे, हेही खरे आहे काय?
असल्यास मानधन तत्वावरील शिक्षक व कर्मचाऱ्यांनी मागील सुमारे 13 वर्षे तुटपुंजा मानधनावर ज्ञानदानाचे कार्य प्रामाणिकपणे केले आहे. अशा कर्मचाऱ्यांना सेवा संरक्षण व शासन मान्यता देण्याबाबत तसेच शासनाने पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदांना सर्व संवर्गातील शिक्षक भरती मानधन तत्वावर करण्यास तात्पुरती मान्यता दिली आहे. त्याचप्रमाणे खाजगी शैक्षणिक संस्थांनाही अशा प्रकारे मानधन तत्वावर शिक्षक भरती करण्यास परवानगी देण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे? सन्माननीय सदस्य श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी विचारलेल्या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेले उत्तर आता आपण जाणून घेऊया. श्री दादाजी भुसे सर, प्रश्न क्रमांक 1, 2 व 3. अनुसूचित जमातीच्या पेसा क्षेत्रातील रिक्त शिक्षकांच्या पदांकरिता अर्हताप्राप्त उमेदवार तुलनेने कमी उपलब्ध होतात. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार 1544 उमेदवार पात्र ठरले आहेत. तथापि पेसा क्षेत्रातील आरक्षणाबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक 22109/2023 दाखल असल्याने पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील पदभरतीच्या कार्यवाहीस सामान्य प्रशासन विभागाने स्थगिती दिली होती. जिल्हा परिषदांच्या शाळात रिक्त पदांची संख्या अधिक असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पात्र 1544 उमेदवार अनुसूचित जमाती प्रवर्गातील पात्र तसेच सेवानिवृत्त शिक्षक यांना दिनांक 15/7/2024च्या शासनपत्रान्वये तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर शिक्षकपदी नेमण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. राज्यातील SEBC आरक्षण अधिनियम 2024 अन्वये 10% आरक्षण लागू करण्यात आल्याने याबाबतच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 27/2/2024च्या शासन निर्णयामध्ये पेसा क्षेत्रातील बिंदू नामावली अद्ययावत करण्याबाबत स्पष्ट निकष नसल्यामुळे सुधारित आरक्षणासह बिंदू नामावली अद्ययावत करण्यास अडचणी निर्माण झाल्या होत्या. सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 29/7/2025च्या शासन निर्णयान्वये 8 आदिवासी बहुल जिल्ह्यांसाठी सुधारित आरक्षण व बिंदू नामावली निश्चित केली आहे. त्यानुसार माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचेमार्फत सर्व नियुक्ती प्राधिकारी यांना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 नुसार पुढील पदभरतीसाठी बिंदू नामावली अद्ययावत करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
रीट याचिका क्रमांक 22109/2023 या प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6/10/2025 रोजी पारित केलेल्या अंतरिम आदेशानुसार पेसा क्षेत्रातील आरक्षित प्रवर्गाची 50% पदे भरण्यास परवानगी दिली आहे. या आधारावर सामान्य प्रशासन विभागाने मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्यानंतर जिल्हा परिषदांच्या शाळांसह खाजगी शाळांना या मर्यादेत पदभरती करता येईल. त्यानंतरचा चौथा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? त्या संदर्भातलं उत्तर आहे प्रश्न उद्भवत नाही. अशा प्रकारचं एक महत्त्वाचा असा हा प्रश्न होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं हे एक महत्त्वाचं असं उत्तर आहे. सदर प्रश्न आणि उत्तर आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.